नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या mother daughter YouTube चॅनलवरती. तर आज आपल्या चॅनलवरती माझी काकी म्हणजे अंकिता बोधले तिची एकदम सोपी आणि घरगुती मंचुरियनची रेसिपी आपल्यासोबत शेअर करेल. तर चला आपण तिलाच विचारूयात सगळ्या गोष्टी.
नमस्कार, माझं नाव अंकिता बोधले. मदर्स डॉटर्स रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मंचुरियनची एकदम घरगुती पद्धतीने रेसिपी शेअर करणार आहे. मला रेसिपीज करायची खूप आवड आहे, परंतु मला मुलांच्या शाळेमुळे, घर घरच्या कामामुळे वेळ भेटत नाही. म्हणून मी आज ठरवले मदर डॉटरच्या माध्यमातून तुम्हाला आज मंचुरियनची घरगुती सोप्या पद्धतीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार. माझी रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला पण तुमच्या रेसिपी शेअर करायची असेल तर मदर्स डॉटर्स रेसिपीला सबस्क्राईब करा. मंचुरियनसाठी पहिल्यांदा आपण घेतलेला आहे कोबी, खिसून घेतलेला आहे स्वच्छ धुवून. नंतर घेतले गाजर, कलर येण्यासाठी बीट, त्यासाठी लागणारं साहित्य लसूण घेतलाय, अद्रकची पेस्ट, मैदा, चवीनुसार मीठ, थोडी चवीनुसार चटणी आणि कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर. ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य टोमॅटो सॉस, चिली सॉस. कोबीमध्ये आपण टाकलेला आहे गाजर, नंतर टाकू आपण लसूण, अद्रकची पेस्ट, मैदा, नंतर ह्याच्यात चवीनुसार आपण मीठ टाकूया, तर चटणी, नंतर टाकू सोया सॉस, कॉर्नफ्लॉवर.
तर मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे व्यवस्थित. तुमच्या पण अशाच काही रेसिपी माझ्यासोबत शेअर करायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज करून सांगू शकतात. आपण तुमच्या पण रेसिपी सोप्या आणि घरगुती रेसिपी घरोघरी पोहोचवूयात. आणि ह्याच्यासाठी प्रमाण आपल्याला तिने सांगितलेलं आहे की अर्धा किलो जर कोबी असेल तर एक पाऊण वाटी वगैरे आपण ह्याच्यामध्ये मैदा ऍड करायचा आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर. मन
ह्याचे आता आपण छोटे छोटे बॉल बांधून घेऊ. तापलं वाटतंय,
आपण तेल असं गरम करून घेतलेलं आहे आणि हे बॉल केलेले तेलामध्ये आपण आता एक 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 करून सोडून लो फ्लेम वरती पहिल्यांदा थोडेसे भाजून घेऊन परत मीडियम फ्लेम वरती केलं गॅस तरी चालेल.
तळून घेतलेले आहेत.
तुम्ही बघू शकता एकदम असं लो फ्लेम वरती तळून घेतलेले.
तुम्ही बघू शकता आपण सोनेरी कलर येईपर्यंत बॉल तळून घेतलेले आहेत. आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. आपण ह्याच्यामध्ये tomato sauce, chilli sauce, Schezwan चटणी आणि सोया सॉस मिक्स करून घेतलेला आहे. नंतर आपण कढईमध्ये लसूण टाकू, लसूण छान तळला की नंतर आपण त्याच्यात थोडासा कोबी टाकू. नंतर आपण हे मिक्स केलेले ही आपण थोड्याशा पाण्यात कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेला आहे ते ह्याच्यात ओतू. मध्ये आपण पेरी पेरी मसाला ऍड करू.
आता आपण तळलेले खरपूस असे सोनेरी कलरचे बॉल टाकून घेऊयात.
मला मंचुरियन कसं झालंय?
खूप छान.
मी तर माझी रेसिपी मदर्स डॉटर्स युट्यूब चॅनलला शेअर केलेली आहे. तुम्ही पण तुमच्या रेसिपी शेअर करू शकता.